मेवडला संत श्रेष्ठ श्री मीराबाई अवताराला आल्या. मारा मीराबाईंचं जीवन असं होतं, त्यांच्या हृदयाला रजोगुणाने आणि तमोगुणाने कधी स्पर्श केला नाही. अत्यंत पवित्र अंतकरण होतं. क्षमा मागून बोलतो बरं, चांगली मुलं जन्माला येण्याकरता सुद्धा आईबापाला तपश्चर्या करावी लागते. हायब्रिड जन्माला घालण्याकरता काय करावं लागत नाही. हे ढाब्याहून धरून आणणं म्हणजे हायब्रिडच आहे. जसं चांगली पीक येण्याकरता ज्ञानोबाराय लागतं, भूमी कशी लागते ना तरी भूमीचे मार्दव सांगे कोंबाची लवलव नाना आचार गौरव सुकले नाचे. पण चांगली संतती ज्ञानोबाराय फुकट जन्माला आले नाही. रुक्मिणी आई साहेबांना सुवर्ण पिंपळाला 1.25 लक्ष प्रदक्षिणा घालाव्या लागल्या. 1.25 लक्ष त्या तपश्चर्येने ज्ञानोबाराय जन्माला आले तर राजा. त्या तपश्चर्या. मी डोंगरेजी महाराजांचा एक प्रश्न सांगितला होता ना, धोंडा महाराजांनी विचारलं, त्यांनी दुसरा प्रश्न विचारला होता, आईवर काय जबाबदारी? ऐका, 16 वर्षाच्या आत आईने आपल्या मुलावर चांगले संस्कार केले पाहिजे. 16 वर्षाच्या आत. ऐका, 16 वर्षाच्या आत जर मुलगा बिघडला तर सगळं पाप आईला भोगावं लागतं. तुका म्हणे जाय नरका भक्ताची माय, सगळं पाप. का 16 वर्षाच्या आत जर त्याच्यावर संस्कार केले ना, त्याला कोणाच्याही संगतीला बसवा, तो बदलू शकत नाही, बिघडणारच नाही. पण 16 वर्षाच्या आत जर मुलगा बिघडला तर आई बापाने आयुष्य जरी खर्च केलं तर बिटवती जागेवर येऊ शकत नाही देवा. जसं झाडाच्या लहान रोपाला कुंपण करावं लागतं, त्याला बकरी खाऊ शकते, बैल खाऊ शकतो, म्हैस तोडू शकते, एखादं उपटून घेऊन जाऊ शकतं. पण तेच एकदा का वटवृक्षाचं झाड झालं ना, त्याला हत्ती जरी बांधला तरी झाडाचं काही बिघडत नाही. तसं बालपणात कौमार्य आचर्यात प्राज्ञ भक्तराज प्रल्हादांची भाषा आहे. दोन मुलं बघा तुम्ही, दोन मुलं. हिरण्यकश्यपूने आपल्या राज्यामध्ये बोर्डच लावलं होता, नाव घेऊन येते देवाचे हे ब्रीद हिरण्यकश्यपूचे. पण आईच्या उदरामध्ये, कयादूच्या उदरामध्ये असलेले भक्तराज प्रल्हाद, आईने इतके चांगले संस्कार त्याच्यावर केले तर राक्षसाचा मुलगा असताना 12 वैष्णवांमध्ये पहिला नंबर भक्तराज प्रल्हादाचा आहे. याच्या उलट रावण ब्राह्मणाचा मुलगा आहे, विश्रवशवा त्याचा बाप आहे आणि पुलस्य त्याचा आजोबा आहे. अरे दशग्रंथी ब्राह्मण आहे देवा, भगवान शंकरांचा सगुण साकार उपासक येतो. पण आईचे संस्कार राक्षसी वृत्तीचे असल्यामुळे रावण तर मेला, पण समग्र कुळाचा नाश झाला राजा समग्र.
उत्तम कुळी जन्म क्रिया मंगळ, हे बुडविले कुळ उभयता, बुडविले कुळ उभयता,
बुडविले कुळ उभयता, बुडविले कुळ उभयता, उभयता.
म्हणून मूल कोणत्या कुळात जन्माला आलं याच्यापेक्षा त्याच्यावर संस्कार कसे केले महत्वाचे आहेत. मीराबाई आईसाहेबांवर इतके सुंदर संस्कार होते. आणि बालपणातच एका साधूंची भेट झाली मेवाडला चातुर्मासा करता आलेल्या, आणि साधूंनी कृष्णमूर्तीच्या पूजेची जबाबदारी मीराबाईंच्यावर दिली. मीराबाईंनी कृष्णमूर्तीला पाहावं आणि त्याची पूजा, दीपदीप नैवेद्य तांबूल सगळं काही ते उपचार भगवान श्रीकृष्णाला करत असताना तिने तासन्न तास त्याच्याकडे बघावं. मीराबाईच्या अंतःकरणामध्ये कृष्णमूर्तीविषयी प्रेम निर्माण झालं. चातुर्मासाचा काल संपला, साधू निघून गेले. साधूने कृष्णमूर्ती मीराबाईंच्या जवळ दिली. मीराबाईंनी कृष्णमूर्ती देवाऱ्यामध्ये ठेवली, पायात चाळ बांधले आणि हातामध्ये एक तारा घेऊन भजन करू लागले. पग घुंगरू बांध कर नाची रे पग घुंगरू. आता पायात चाळ बांधून नाचते, हातामध्ये एक तारा घेऊन नाचते. हा जुना काळ होता महाराज. आता 20 वर्षाच्या मुली लोकांच्या वरातीत नाचतात. आताच्या आईबापच भाग्यवान आहेत. धन्य माता. पुन्हा आई म्हणते काय माझी मुलगी नाचते, पळून जाईन तेव्हा कळन तुला. कसली मूर्ख लोक आहेत देवा. ज्ञानेश्वर महाराज खानदानी मुलीचं लक्षण सांगतात, नाना कुलवदी लपवी आपुली अंग. जी मुलगी आपलं नखई परपुरुषाला दिसू देत नाही त्याला खानदानी कुलवान मुलगी म्हणतात. आणि अलीकडच्या मुली अंगप्रदर्शनाच्या शर्यती लावून लोकांच्या वरातीमध्ये आणि नवरदेव परण्यापुढे नाचतात. काय काळ आला देवा हा मराठवाड्यात का? जिथल्या आम्ही मराठवाड्यात काही काळ गेलेली माणसं आहोत, जिथल्या माता भगिनी नाकापर्यंत बुरखा घेणाऱ्या होत्या, नाकापर्यंत. आपलं मुखही समाजाला मराठवाड्यातल्या माता भगिनीचं माहीत नव्हतं, त्या मराठवाड्याच्या मुली लोकांपुढे नाचू लागल्या. किती मोठा काळ बदलला. पण त्या मीराबाई होत्या. नाचताना बापांनी पाहिलं, एक दोन जणांनी गारांनी सांगितली, वडिलांनी पुन्हा पुन्हा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तिने म्हणावं बाबा चित्त चोरीले नंदाच्या नंदने, तुका म्हणे गरुड ध्वजे.
तुका म्हणे गरुडध्वजे.
मी नाचायचं नाही जरी ठरवलं तरी तो मला नाचवतोय, काय करू? नाचुंगी नाचुंगी नाचुंगी, आता मी हरिगुण गावत नाचुंगी. बापाच्या धैर्याचा बांध फुटला. आईला घरी बोलवलं, सांगितलं हे बघ मला पुढची मुलगी नसेल तरी चालेल, पण इज्जत लाज महत्वाची आहे. कारण शालीनता आणि कुलीनता ह्या भारतीय हिंदू धर्माच्या दोन संपत्ती आहेत. कुलवान आणि शीलवान माणसं असावीत. कुलवान घराण्यामध्ये जन्माला आलेली मीरा आहे आणि पायामध्ये चाळ बांधून नाचते, हे मला पाहवत नाही, हिला विष पाजून मारून टाक. आईला केवढा धक्का बसला असेल. मालकाची आज्ञा म्हणून हातामध्ये विष घेतलं, मंदिरामध्ये गेली. मीराबाई नाचत होत्या आणि भजन करत होत्या. मीरा, जन्म देणाऱ्या वडिलांनी अनेक वेळेला सांगून देखील तू ऐकत नाही ना, ठरव आता तुला विष प्यायचं का भजन करायचं. मीराबाईने सांगितलं, आई पुन्हा पुन्हा नरदेह नाही, भजन करता करता विष पिलेलं चांगलं, पण भजन न करताना जगणं.
विष का प्याला राजा जी ने भेजा, विष का प्याला राजा जी ने भेजा, पिबत पिबत मीरा हासी रे, पग घुंघरू बांध मेरा नाची रे, पग घुंघरू बांध मेरा, घुंघरू बांध मेरा, घुंघरू बांध मेरा ना.
हा हा विष का प्याला राजाजीने भेजा. आईच्या हातातलं मीराबाईने विष घेतलं देवा. घाबरल्या नाही. ते आपण आहे का डॉक्टरनी सांगितलं आणि माळ काढून टाकले, असे नमुने काही थोडेच का आपल्याकडं? अगोदरच हाऊस आणि त्यात पडला पाऊस. अरे धैर्य लागतं परमार्थामध्ये, धैर्य. मीराबाईंनी धैर्य ढळू दिलं नाही. वडिलांनी दिलेला आईच्या मार्फत तो विषाचा प्याला हातामध्ये घेतला आणि भगवान श्रीकृष्णांकडे पाहिलं. उरले ते हरी तुम्हा समर्पण. चित्तवृत्ती धैर्य एकाग्र केला आणि मीराबाईंनी ते विष आपल्या तोंडाला लावलं. विष पिणं म्हणजे काय, मठ्ठा पिण्यासारखे होय ते. पण पिल्या मीराबाई विष. श्रद्धा आणि निष्ठा असल्यामुळे विषाच्या थेंबाचा धक्का सुद्धा मीराबाईच्या देहावर झाला नाही. मूर्ती झाली काळी देवाजी ती. निष्ठावंत भावभक्ताचा स्वधर्म निर्धार वर्म चुकू नये. या निष्ठेने तुकोबाराय सांगता, दिली आता पायी मिठी जगजी न सोडी. का सोडणार नाही त्याची मीमांसा भजनानंतर बघूया. विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
जनार्दन पठाडे यांनी समोर यायचं आहे. जनार्दन पठाडे.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
टोपी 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 विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम सद्गुरु.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की महाराज की महाराज की महाराज की जय.
दिली आता पायी मिठी. पांडुरंगाच्या चरणाला मिठी मारल्यामुळे आता ही मिठी मी सोडणार नाही. काय असं पांडुरंगाच्या चरणामध्ये एक दोन वाक्य सांगतो. जी गंगा समग्र विश्वाचं पाप क्षालन करते, फेडित पाप ताप पोखित तिरीचे पादप समुद्राजा या पगंगेचे दैशी, अशी पवित्र गंगा पांडुरंगाच्या डाव्या पायाच्या डाव्या अंगठ्यामध्ये विराजमान आहे. भीमानी चंद्रभागा तुझे चरणीचे गंगा. वार करायला प्रयागला जाण्याची गरज नाही का? भगवान पांडुरंगाचे चरण हे त्याची प्रयाग आणि गंगा आहे. त्याच्या श्रीचरणावर मस्तक टेकवल्यावर समग्र पापाचं क्षालन होतं, असे भगवंताचे पाय. दुसरं, देवाच्या श्रीचरणामध्ये लक्ष्मीचा वास आहे. सगळं जग लक्ष्मीचा दास आहे आणि परमात्मा लक्ष्मीचा मालक आहे. म्हणून त्याच्या चरणावर लक्ष्मी राहते. ती पाय धुवावयाची या दैवा पात्र झाले.
पात्र झाले.
तिसरं कारण, पांडुरंगाच्या चरणामध्ये जडाला चिद्रूप करण्याची ताकद आहे. प्रसंग सांगून वेळ घेत नाही. पंचवटीला गौतमांनी आपली पत्नी अहिल्याला शाप दिला होता, तू शिळा होऊन पडशील म्हणून. भगवान प्रभू रामचंद्राने डाव्या पायाचा अंगठा नुसता शिळेला लावला, शिळा होती मनुष्य झाली.
थोर कीर्ती
आणि सगळ्यात महत्वाचं, देवाच्या चरणामध्ये अभिमानाला नाहीस करण्याची ताकद आहे. छोटासा प्रसंग सांगतो. 700 वर्षापूर्वी सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर तालुक्यामध्ये मंगळवेढा गावी श्यामा नावाची एक वेश्या राहत होती. श्यामा चोखोबराय, दामाजी पंत आणि श्यामा वेश्या एका गावातले आहेत. आणि त्या श्यामा वेश्याला एकुलती एक मुलगी होती कान्होपात्रा, अत्यंत सुंदर, उकिरड्यावर तुळस जन्माला यावी अशा कान्होपात्रा आईसाहेब होत्या. पण सौंदर्याचा अभिमानही होता महाराज. सांगू, लायकीपेक्षा धन, योग्यतेपेक्षा सत्ता आणि नसताना सौंदर्य मिळालं का मनुष्य लवकर उन्मत्त होतो. म्हणून अधिकार फार वेळ मिळू नये, योग्यतेपेक्षा धन मिळू नये आणि नसताना सौंदर्य मिळू नये. योग जरी झाला तरी क्षम व्हावा लागतो देवा, म्हणून त्याला सत संगतीमध्ये राहावं लागतं. मोठ्या मोठ्यांची उदाहरण आहे. कान्होपात्रा आईसाहेब जितक्या सुंदर होत्या ना तितक्या अभिमानीच होत्या. सौंदर्याचा अभिमान त्यांना होता. मनामध्ये त्यांनी असा प्रतिज्ञा केली होती, माझ्या इतका सुंदर पुरुष मिळाला तरच विवाह करायचा ना, असंच कुमारी राहायचं. 35 वर्षाचं वय लोटून गेलं महाराज, तितका इतका कुमार आणि सुंदर पुरुष आणायचं कुठून? पण योग चांगला. आषाढी वारी जवळ आली. आषाढी वारीला पताका पडशा घेऊन सगळे वारकरी मंगळवेढ्याचे पंढरपूरला पायीवारीच्या दिशेने निघाले. नाचत जाऊ द्याच्या गावारे खेळया, सुख देईल विसावारे. विशीच्या बाहेर कान्होपात्रेचं घर होतं. नाचणाऱ्या वारकऱ्यांना पाहिलं आणि कान्होपात्रेच्या अंतकरणामध्ये प्रेम निर्माण झालं. एका वारकऱ्याला बाजूला घेऊन बोलवलं, बाबा 70 वर्षाचं वय तुमचं आणि खांद्यावर पताका घेऊन 25 वर्षाच्या मुलासारखं असं नाचता, तुमच्या चेहऱ्यावर किती सुंदर आनंद आहे. कुठे निघाला? अगं पंढरपूरला निघालो. काय त्या पंढरपूरला? तेथे असे देव उभा, दिसे समचरणाची शोभा. पांडुरंगाचं नाव सांगितल्याबरोबर कान्होपात्रेने आपला प्रश्न विचारला, का हो ज्याच्या दर्शनाकरता तुम्ही इतक्या आनंदाने उत्साहाने आणि नाचत निघाला, तो सुंदर आहे का? आणि मग वारकऱ्यांनी सांगितलं, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया.
रूप सावळे सुकुमार, रूप सावळे सुकुमार,
रूप सावळे सुकुमार, रूप सावळे सुकुमार,
हे रूप सावळे सुकुमार, कानी कुंडले मकराकार, कानी कुंडले मकराकार सुकुमार, रूप सावळे सुकुमार, रूप सावळे सुकुमार, कानी कुंडले
मकराकार, कानी कुंडले मकराकार सुकुमार, रूपसा
मकराकार, हे रूप सावळे सुकुमार,
सुकुमार.
रूप सावळे सुकुमार.
भजन भीष्म गुरुवरे रामचंद्र बाबा बोधे गेले आणि पांडुरंग कांती अभंगच अनाथ झाला. बघा विठाला विठाला.
ठाला विठाला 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 विठाला.
जोग महाराजांच्या सप्ताहामध्ये पांडुरंग कांती दिव्य तेज झळकते, तो अभंग त्यांनी म्हणावा, तो पोरका झाला. जसं गुरुवर्य पांडुरंग बाबा वैद्य गेले आणि साधकाचा मायबाप हे प्रमाण पोरक झालं. हे काही अभंग त्यांच्याच मुखातून ऐकावेत, त्यांच्याच. कान्होपात्रेच्या समोर ज्या वेळेला भगवान श्री पांडुरंगाच्या सौंदर्याचं वर्णन केलं, त्यांनी सांगितलं आम्ही येऊ चलकी कान्होपात्रे. दरपोस दरमुक्काम कान्होपात्र पंढरपूरला आल्या.
पुण्यसलिला अमृतवाहिनी चंद्रभागेत दशमीच्या दिवशी स्नान केलं, एकादशीला प्रेममूर्ती नामदेवरायांचं कीर्तन ऐकलं आणि दर्शनाकरता नामदेव महाराजांच्या बरोबरच आल्या. पांडुरंगाच्या दर्शनाचा विधी, डोक्यावरचा फेटा पागोट टोपी काढावी लागते, त्याच्या चरणावर आपलं मस्तक टेकवावं लागतं आणि म्हणा, अनंत जन्मीचे विसरलो दुःख, पाहता तुझे मुख पांडुरंगा. रंगशिळेवर येऊन असे दोन कान धरावे लागतात, दोन उड्या माराव्या लागतात आणि गरुड खांबावर लोटांगण घालीन महाद्वारी, कान धरुणी नाचेल गरुडापरी, सुखा लागी करीशी तळमळ, तरी तू पंढरीशी जारे.
पंढरीशी जाये.
काय नामदेवरायाने अभंग गायलाय. नामदेव महाराजांच्या बरोबर आली. कान्होपात्रीने ते डोक्या त्याच्या चरणावर मस्तक टेकवताना सगळ्या वारकऱ्यांना पाहिलं, तिला राग आला. तो राजसन सुकुमारन मदनातन पुतळन ते तो कोळशापेक्षा काळा आहे, ठाईचाची काळा नानादी बहु काळा, आणि वेदा म्हणूनही वेदा चाळा लावी लागे मा. त्याचं ते काळ कुळकुळीत रूप पाहिलं आणि कान्होपत्रेला राग आला. दर्शन घेतलं नाही, त्याला पाहिल्याबरोबर मंदिराच्या बाहेर निघाली आणि नामदेवरायांनी हात धरला, कान्होपात्रे अगं कुठे निघाले, तुम्ही खोटं बोलले माझ्या बरोबर, तू सुंदर आहे म्हणून सांगितलं, मी त्याच्या दर्शनाला आले होते, मी नाही डोकं टेकवणार याच्या चरणावर. नामदेवरायांनी सांगितलं, ए कान्होपात्रे अगं डोकं टेकवू नको, पण हाताने नमस्कार करशील का नाही, यात आता जाऊ नको. नामदेवरायांच्या वाणीचा परिणाम कान्होपात्रेच्या अंतःकरणावर झाला आणि महाद्वाराच्या बाहेर टाकलेला पाऊल तिने आत घेतला. दर्शन करता जवळ गेली, तिने आपलं डोकं ठेवलं नाही, पांडुरंगाच्या दर्शनाची पद्धतीच बदलवली. तिने आपला उजवा हात कान्होपात्रेने पांडुरंगाच्या डाव्या चरणावर असा टेकवला. हाताचा पायाला स्पर्श झाला आणि नामदेवराय पांडुरंगाला विनंती करू लागले, पांडुरंगा कान्होपात्रेला तुझ्या खऱ्या दर्शनाची आता गरज आहे, आता खरं दर्शन द्या, तुमच्या स्वरूपाचा महिमा तिला दाखवा. भगवान हसायला लागले, कान्होपात्रे अगं ज्या सौंदर्याचा तुला अभिमान आहे ना, हे जगातलं सगळं सौंदर्य हे माझ्या मालकीचं आहे, मी सुंदर आहे, मी सुकुमार आहे, सगळ्या जगाला मी सौंदर्याने हा सुकुमारपणा दिला, तुला पाहायचं मी किती सुकुमार आहे, तिला दाखविण्याकरता म्हणून देवाने माया केली. कान्होपात्रेने जो हात पांडुरंगाच्या डाव्या चरणावर टेकवला तो तसाच पायात बुडाला. आपण आजही बघा, पांडुरंगाच्या डाव्या पायाला जो खड्डा पडलेला आहे तो कान्होपात्रा आईसाहेबांच्या बोटाने पडलेला खड्डा आहे. धक्का बसला कान्होपात्रेला, माझ्या एवढ्या नाजूक बोटाने जर प्रभूच्या चरणाला खड्डा पडतो तर तो माझ्यापेक्षा किती सुंदर आहे, म्हणून त्याच्या श्रीमुखाकडे लक्ष गेलं आणि त्याचं श्रीमुख पाहिल्याबरोबर कान्होपात्रेने आपला प्राणच प्रभूच्या चरणाजवळ समर्पण केला. आता जग बघायचं नाही, आपला प्राण प्रभूच्या चरणाजवळ समर्पण केल्यानंतर पांडुरंगाने आपल्या हाताने कान्होपात्रेला आपल्या जवळ जागा दिली. बघा, आपल्या हाताने समाधी दिली आणि त्याच्यावर वाळलेली काडी खोवली. देवाच्या स्पर्शाने त्या काडीला पालवी फुटली. ती तरटी वृक्ष प्रत्यक्षात कान्होपात्र आहे. जसं आळंदीला श्रीमान निवृत्तीनाथांनी ज्ञानोबारायांना संजीवन समाधी दिली आणि माझ्या ज्ञानराजांच्या समाधीची ओळख व्हावी म्हणून प्रत्यक्षात निवृत्तीनाथांनी वाळलेली काडी खोवली. निवृत्तीनाथांच्या हाताचा स्पर्श वाळलेल्या काडीला झाला, त्याला पालवी फुटली, त्याचं नाव अजान वृक्ष आहे. अजान वृक्षाची पाणी जाण, जो भक्षू न करील अनुष्ठान, तया होईल साध्य ज्ञान, येत संशय नाही. हे ते झाड आहे. आणि कान्होपात्रेचे समाधीचं दर्शन व्हावं म्हणून देवाने वाळलेली काडी खोवली आणि त्याला पालवी फुटली, तो तरटी वृक्ष आहे. मी कशा करता सांगितलं, ज्याच्या चरणामध्ये अभिमानाचा नाश करण्याचं सामर्थ्य, अशा चरणाला मी मिठी दिली. दिली आता पायी मिठी, जगजेठी न सोडी. पण महाराजांना विचारलं, हे करण्याकरता काय दिव्य करावं लागलं? तुकोबाराय सांगता, सर्वसंगी विटाला तू एकला आवडशी. सगळ्या जगावर जे प्रेम होतं ते काढून टाकलं देवा, आता फक्त तुमच्यावरच प्रेम आहे. तू एकला आवडशी. आवडीमध्ये अनेक गोष्टी चालत नाही महाराज, गरजेमध्ये अनेक गोष्टी लागतात, पण आवडीमध्ये एकच गोष्ट आहे. तुझी आन वाही गा देवराया, बहु आवडशी दिवा पासूनिया, कानडिया विठोबा कानडिया, बहु आवडशी जीवा पासूनिया. रावणाच्या समोर शूर्पणखेने भगवान प्रभू रामचंद्रांच्या सौंदर्याचं वर्णन केलं, हा सीतामातेच्या सौंदर्याचं वर्णन केलं आणि तो सीतामाताला घेऊन जाण्याकरता आला. पंचवटीला ज्या वेळेला मायावी मारीचानी सुवर्ण मृगाचं रूप धारण केलं, सीतामातेने प्रभू रामचंद्राला मारीच्याच्या पाठीमागे पाठवलं आणि लक्ष्मण रेषेच्या बाहेर रावण आला आणि सीतामातेला भिक्षापात्र घेऊन लक्ष्मण रेषेच्या बाहेर बोलवलं. तिथे जाण्याची इच्छा नव्हती, पण नियम असा आहे, एखादा विन्मुख मनुष्य जर तुमच्या दरवाज्यातून गेला तर विन्मुख गेले अतिथी नी सुकृताची संपत्ती. रावण मागे फिरल्याबरोबर सीतामाता घाबरल्या, एक साधू माझ्या दरवाजातून जर विन्मुख गेला तर मला हे फार मोठं पाप भोगावं लागेल. एक महत्वाचं वाक्य सांगतो याच्यात बघ का, मी उघड करत नाही. आता ऐका, साधू नसलेल्या रावणावर सीतामातेने डोळे झाकून विश्वास ठेवला तर रामापासून कायमचा बाजूला जावं लागलं. पुन्हा श्रीराम भेटला नाही. साधू न ओळखता आल्यामुळे त्याचा परिणाम आहे का सीतामातेला रामापासून बाजूला जावं लागलं. अरे जर सीतामातेला एवढी मोठी परिस्थिती भोगावी लागली तर आम्मान बापून स्वामींच्या नादी लागल्यानंतर तुमचं काय होईल महाराज? म्हणून शुद्ध कसोनी पहावे, आता उघड नको. वरिल्या वेदान भुलावे, तुका म्हणे घ्यावे जेनी नोहे तुटी ते. <laughs> जरा बोलू, अजून तुम्हाला कीर्तनकार ओळखता आले नाही तर साधू कधी ओळखणार आहे तुम्ही? विठाला ठाला
ठाला
ठाला विठाला विठाला.
परमार्थ नजरेचा आहे, ती नजर आली पाहिजे, त्याला अंजन घातलं पाहिजे देवा. येऊन गुरुनाथे माता ठेविला करू, ती नजरच लागते. सीतामातेला रावणाने खांद्यावर घेतला आणि अशोक वाटिकेच्या मार्गाने त्या पुष्पक विमानाने निघाले. सीतामातेच्या लक्षात आलं, धोका झाला. हे राम, हे राम, हे राम, मोठ्याने आक्रोश करू लागले ते. त्या इगतपुरीच्या अलीकडे घोटी आणि घोटीच्या अलीकडे सर्व तीर्थ टाकेत नावाचं तीर्थ आहे. तिथं पक्षीराज जटायू राहत होता, जटायू. आणि त्याच मार्गाने रावण निघाला. हे राम हा आवाज ऐकला आणि जटायूच्या लक्षात आलं कोणीतरी संकटात आहे, कोण असेल म्हणून गुहेतून बाहेर आला ना, आकाशाकडे पाहिलं, जगदंबा भगवती सीतामातेला रावण घेऊन निघाला. राग आला जटायूला, छलांग मारली, दोघांचं तुंबल युद्ध चालू झालं. रावण घाबरला, जटायू मला मारणार म्हणून त्यांनी खाली तलवार ठेवली. सांगितलं, जटायू तुला श्रीरामाची शपथ आहे, खरं सांग, तुझं मरण कशात हे सांग, मी माझं मरण तुला सांगतो. असं म्हटल्यावर जटायूने सांगितलं, माझं मरण या दोन पंखात आहे. जटायूने ज्ञानेश्वरीच नव्हती वाचली, न कळे साधूशी दुर्जनाची बुद्धी. जटायूला वाटलं हा ब्राह्मण आहे, भगवान शंकराचा भक्त आहे, हा खरं बोले. पण संस्कार आईचे होते महाराज. ब्राह्मण असलेला रावण खोटं बोलला. जटायू माझं मरण तुला सांगतो, या उजव्या पायाच्या अंगठ्यात आहे. अंगठा फोडण्याकरता म्हणून जटायूनी छलांग मारली आणि रावणाने जटायूचे दोन्ही पंख छाटून टाकले. तो रक्ताच्या थारोळ्यात पडला आणि रावण सीतामातीला घेऊन गेला. कंठात प्राण आला जटायूच्या. अंतकाळी ज्याच्या नामाले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही. हे राम, हे राम, कंठात प्राण आलेला जटायू भगवान प्रभू रामचंद्रांचं नामचिंतन करू लागलं. इतक्यात प्रभू रामचंद्र सीतेचा शोध घेत घेत तिथं आले. जटायूला रक्ताच्या थवळ्यात पाहिलं, कोदंडधारी रामाने आपलं धनुष्य फेकून दिलं आणि रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या जटायूला आपल्या मांडीवर घेतलं, तोंड कुरवाळलं. पक्षराज, मी दशरथ नंदन राम नाही, त्रैलोक्याधिपती राम आहे. तुमचा प्राण या दोन पंखात आहे, तुमचे उपकार आहे. माझे वडील राजा दशरथांना उष्माघात झाला ना, त्यावेळेला शरयूचं पाणी तुमच्या चोचीमध्ये आणून माझ्या वडिलांच्या तोंडामध्ये घालून तुम्ही त्याला जीवदान दिलंय. तुमचे उपकार आहेत माझ्यावर. हे पक्षीराज, माझ्याकडे बघा, या उपकाराची परतफेड करतो आणि मी तुम्हाला तुमचे प्राण पुन्हा देतो.
रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या पक्षराज जटायूने सांगितलं, श्रीराम मी प्राण मागण्याची भीक तुमच्याजवळ मागणार नाही, तुमच्या मांडीवरच मला मरण यावं याच्याकरता अनेक जन्म मी तुमची साधना केली. जी मांडी राजा दशरथांना मिळाली नाही ती मांडी आता मला मिळते. फक्त एकच इच्छा आहे माझी, कोणती? माझ्या कर्माप्रमाणे मला कोणताही देह जरी मिळाला तरी चालेल, फक्त तुमच्या भक्तीपासून मी जाता कामा नये. तुमचं अखंड नामचिंतन जन्म जन्मांतरापर्यंत असंच राहावं एवढीच माझी इच्छा आहे. तुमच्या नामाविषयीचं माझ्या अंतःकरणातलं प्रेम, तुमच्या नामाविषयीची माझ्या अंतःकरणातली भक्ती, कोणत्याही जरी देहाला गेलो ना तिचा फक्त विसर पडू नका एवढीच इच्छा आहे. शेवटची विनवणी संतजनी परिसावी, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हाशी. आपल्या प्राणापेक्षा प्रेम करणारे जे भगवत भक्त आहे तुकोबाराय त्याच्यातले आहेत म्हणून सांगतात. दिली आता पायी मिठी जग जेठी न सोडी ज्ञानेश्वर
आज कोणी उठणार नाही, आवाजाकडे लक्ष द्या.
खाली बसा.
राईट 10 वाजलेत, वेळ झालेला अजिबात नाही.
बसा खाली.
खाली बसा.
एकादशी ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.